जय. सारी सोडून दे रे माया, लोट घाल गुरुच्या पाया. सारी सोडून दे रे माया, लोट घाल गुरुच्या पाया. अमर होईल तुझी काया न का भुललासी रे, का भुललासी. अमर होईल तुझी काया न का भुललासी रे, का भुललासी. जवळ पैसा अधला धन, तवर खाया सर्वे जण. जवळ पैसा अधला धन, तवर खाया सर्वे जण. निद्यानीचा नारायणन का भुललासी रे, का भुललासी. निद्यानीचा नारायणन का भुललासी रे, का भुललासी. सारी सोडून दे रे माया, लोट घाल गुरुच्या पाया. अमर होईल तुझी काया न का भुललासी रे, का भुललासी. अमर होईल तुझी काया न का भुललासी रे, का भुललासी. जवळ पैसा अधला धन, तवर खाया सर्वे जण. जवळ पैसा अधला धन, तवर खाया सर्वे जण. निद्यानीचा नारायणन का भुललासी रे, का भुललासी. निद्यानीचा नारायणन का भुललासी रे, का भुललासी. जवळ पैसा अधला टका, तवर म्हणते चुलता काका. जवळ पैसा अधला टका, तवर म्हणते चुलता काका. निद्यानीचा पांडुरंग सखा न का भुललासी रे, का भुललासी. निद्यानीचा पांडुरंग सखा न का भुललासी रे, का भुललासी. चित्र काढले से भिंती, आता उकरून पावे माती. चित्र काढले से भिंती, आता उकरून पावे माती. अशी या संसाराची गती न का भुललासी रे, का भुललासी. अशी या संसाराची गती न का भुललासी रे, का भुललासी. सारी सोडून दे रे माया, लोट घाल गुरुच्या पाया. सारी सोडून दे रे माया, लोट घाल गुरुच्या पाया. अमर होईल तुझी काया न का भुललासी रे, का भुललासी. अमर होईल तुझी काया न का भुललासी रे, का भुललासी.
जळक्या घरचा पोळका पासा, नाही दियाचा भरोसा. जळक्या घरचा पोळका भासा, नाही दियाचा भरोसा. उद्या दिवस निघेल कैसान काबुललासी रे, काबुललासी. उद्या दिवस निघेल कैसान काबुललासी रे, काबुललासी. सारी सोडून दिरी माया, लोट घाल गुरुच्या पाया. अमर होईल तुझी काया न काबुललासी रे, काबुललासी. अमर होईल तुझी काया न काबुललासी रे, काबुललासी. म्हणे गोसावी नंदन, काय करावे साधन. म्हणे गोसावी नंदन, काय करावे साधन. तोडा यमाचे बंधन काबुललासी रे, काबुललासी. तोडा यमाचे बंधन काबुललासी रे, काबुललासी. सारी सोडून दिरी माया, लोट घाल गुरुच्या पाया. सारी सोडून दिरी माया, लोट घाल गुरुच्या पाया. अमर होईल तुझी काया न काबुललासी रे, काबुललासी. अमर होईल तुझी काया न काबुललासी रे, काबुललासी. अमर होईल तुझी काया न काबुललासी रे, काबुललासी. सद्गुरु गजानन महाराज की जय.